गणपती विसर्जन करायला गेलेला शालेय विद्यार्थी पाण्यात बुडून मृत्यू. जिंतूर तालुक्यातील चांदज येथील गणेश विसर्जन करण्यासाठी गेलेल्या शालेय विद्यार्थी भागवत कल्याण अंभुरे, वय बारा वर्ष, राहणार चांदज येथील हा विद्यार्थी करपरा नदी पात्रात गणपती विसर्जन करीत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पाण्यात बुडून मृत्यू. या घटनेची माहिती कळताच बोरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व नागरिकांनी तपास कार्य सुरू केले, परंतु रात्रीचा अंधार असल्या कारणाने शोध कार्यास उशीर झाला व सकाळी पुन्हा शोध कार्य सुरू केले असता पाण्यात बुडालेला भागवत अंभोरे सकाळी शोध लागला. मृत अवस्थेत सापडल्यानंतर त्याच बोरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आले. पुढील तपास बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपनीवार साहेब व त्यांचे कर्मचारी करीत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.